मित्रांनो, मनापासून जीवापासून सर्वांना नमस्कार. माझ्यासोबत लातूरातील उत्कृष्ट बिझनेस करणारे चार व्यक्ती आहेत, विशेषतः दोन रिअल इस्टेट, एक ऑटोमोटिव्हमध्ये, त्यानंतर एक कापड लाईनमध्ये, असे चार महान व्यक्ती माझ्यासोबत सकाळी उठून व्यायाम करतात.
हे कपडे दुकान.
मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, कोविडमध्ये ज्यांची रोगप्रतिकारशक्ती चांगली होती अशा लोकांना कोरोना नाही झाला, ज्यांची रोगप्रतिकारशक्ती कमी होती अशा लोकांना कोविड झालेला आहे. कोविडमध्ये एक आपल्या लक्षात आपल्या लक्षात आलं की बा ज्यांचं आरोग्य स्ट्रॉंग आहे, ज्यांच्या रो ज्यांच्यामध्ये रोगप्रतिकारशक्ती आहे अशामध्ये रोगाचा जो प्रादुर्भाव आहे ते होत नाही. आणि रोग जर आपल्याला निरोगी राहायचा असेल, रोगापासून दूर राहायचं असेल तर सकाळचा व्यायाम अतिशय गरजेचा आहे. जसं एखाद्या घराला आपण बिल्डिंग बांधल्यानंतर जसं लॉक लावतो, का का लावतो की बा मध्ये कोणी चोर येऊ नये, चोरी होऊ नये असं आपण करतो, त्याच पद्धतीनं आपल्या आरोग्याला जर लॉक लावायचा असेल, आरोग्यामध्ये जर आजार नाही यायचा असेल तर सकाळचा व्यायाम म्हणजे लॉक आहे. हे लॉक घालणं खूप गरजेचं आहे. ज्यांच्याकडे सकाळचा व्यायामचा लॉक आहे तो निरोगी आहे. इथं बघू शकता माझ्यासोबत इथं पूजा मॅचिंगचे आमचे मित्र आहेत. सर, तुम्ही किती दिवसापासून येता?
ग्राउंडला आहे सर मी जवळपास चार पाच वर्षापासून आहे.
बघू शकता की किती
डेली सकाळी एक दीड घंटा असतो व्यायाम.
बर
हा, त्याच्यामुळे आहे डेली सगळं ग्राउंडला.
बघू शकता की किती सुंदर दिसत आहे सकाळच्या व्यायाममुळे. बघा, आम्हाला पण प्रचंड घाम आलेला आहे. आम्ही सर्वजण रनिंग जबरदस्त क्रीडा संकुलमध्ये केलेलं आहे. जे लोक नागरिक सकाळी उठून व्यायाम करत नसतील, लातूरातील प्रत्येक नागरिकांना कळकळीची विनंती आहे, जर आरोग्य स्ट्रॉंग ठेवायचं असेल तर सकाळचा व्यायाम, सकाळचा लॉक, जसं घराला लॉक घालतो आपण चोरी होऊ नये, तसंच आपलं आरोग्य जर स्ट्रॉंग ठेवायचं असेल किंवा निरोगी राहायचं असेल तर सकाळचा व्यायाम म्हणजे आपल्या आरोग्याचा लॉक आहे. लॉक स्ट्रॉंग करा. जय हिंद, जय भारत.